नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील कृषी संशोधन संस्था किंवा केंद्र हा घटक पाहणार आहोत. हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी कृषी संशोधन संस्था, ठिकाणांची नावं, जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आता दोन चार्टमध्ये आपण केलं. हा पहिला भाग आणि दुसरा भागामध्ये या ठिकाणी केलेला आहे. तर या ठिकाणी आपण कृषी संशोधन संस्था प्रथम वाचून घेऊया, कोणत्या कोणत्या आहेत. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र, गहू गेरवा केंद्र, खार जमीन संशोधन केंद्र, सुपारी संशोधन केंद्र, प्रादेशिक भात संशोधन केंद्र, प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र, सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र, लिंबू वर्गीय फळ संशोधन केंद्र, तेलबिया संशोधन केंद्र, द्राक्ष संशोधन केंद्र, द्राक्ष संशोधन व कांदा संशोधन केंद्र, कापूस संशोधन केंद्र, पानवेल संशोधन केंद्र, काजू संशोधन केंद्र, मोसंबी फळाचे संशोधन केंद्र, कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र, केळी संशोधन केंद्र, लिंबू फळाचे संशोधन केंद्र, प्रादेशिक ऊस व गुळ संशोधन केंद्र आणि सीताफळ संशोधन केंद्र. असे या ठिकाणी आपण 20 कृषी संशोधन संस्था आणि त्यांची ठिकाण आणि जिल्ह्यांची नावं पाहणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र हे पाडेगाव, जिल्हा सातारा, पाडेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी आहे ऊस संशोधन केंद्र. ठीक आहे, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र. गहू गेरवा केंद्र महाबळेश्वर, जिल्हा सातारा, महाबळेश्वर सातारा. ठीक आहे, आता पुढे पाहूया खार जमीन संशोधन केंद्र हे पनवेल, जिल्हा रायगड. हा, सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन, श्रीवर्धन जिल्हा रायगड. ठीक आहे, आता प्रादेशिक भात संशोधन केंद्र कर्जत, कर्जत जिल्हा रायगड. ठीक आहे, आता पुढचं पाहूया प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र भाटे, जिल्हा रत्नागिरी. ठिकाणाचं नाव काय? भाटे, जिल्हा रत्नागिरी. आता पुढील पाहूया सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र हे रत्नागिरीमध्येच आहे. ठिकाणाचं नाव पण रत्नागिरी आहे आणि जिल्ह्याचं नाव देखील रत्नागिरीच आहे. रत्नागिरी आहे म्हणून मी असं लिहून टाकतोय लक्षात ठेवण्यासाठी, रत्नागिरीच आहे. ठिकाण पण रत्नागिरी आणि जिल्हा देखील रत्नागिरीच आहे. आता लिंबू वर्गीय फळ संशोधन केंद्र हे श्रीरामपूर, श्रीरामपूर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. अहमदनगर जिल्ह्याला आता नाव काय झालेलं आहे? अहिल्याबाई होळकर नगर असं अहमदनगर या जिल्ह्याला नवीन नाव झालेलं आहे. ठीक आहे. तेलबिया संशोधन केंद्र हे जळगाव या जिल्ह्यात आहे आणि ठिकाणाचं नाव आणि जिल्हा एकच आहे, दोन्ही एक. जळगाव ठिकाण आणि जिल्हा एकच. तेलबिया संशोधन केंद्र. द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी, मांजरी पुणे या ठिकाणी आहे. द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे या ठिकाणी आहे. बघा आता हे कंप्लीट झालं. आता 11 या ठिकाणी 10 दिलेले आहेत. आता पुढचे 11 नंबर पासून 20 नंबर पर्यंत पाहणार आहोत आपण. ठीक आहे. आता बघा, द्राक्ष संशोधन व कांदा संशोधन संस्था किंवा केंद्र पिंपळगाव, पिंपळगाव बसवंत नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पिंपळगाव बसवंत हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. कापूस संशोधन केंद्र अकोला, ठिकाणाचं नाव देखील अकोला आहे आणि जिल्ह्याचं नाव देखील अकोलाच आहे. ठीक आहे. आता पानवेल संशोधन केंद्र कसबे डिग्रज, सांगली जिल्हा, कसबे डिग्रज, डिग्रज सांगली जिल्ह्यामध्ये आहे. ठिकाणाचं नाव कसबे डिग्रज, जिल्ह्याचं नाव सांगली. पानवेल संशोधन केंद्र आहे. काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला, काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. असा मोसंबी फळाचे संशोधन केंद्र श्रीरामपूर, श्रीरामपूर अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्याचं परत एकदा सांगतो, नवीन नाव काय झाले? अहिल्याबाई होळकर नगर हे नाव झालेलं आहे. आता कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र, कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र कुठं आहे? सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. सोलापूर जिल्हा पण सोलापूर, ठिकाण पण सोलापूर आणि जिल्ह्याचं नाव पण ठिकाणी सोलापूर. परीक्षेला याच्यावर नक्की प्रश्न येतो. तर 1 मार्क सरळ सेवेला तुम्हाला, सरळ सेवा म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद आणि इतर कोणत्याही परीक्षांना याच्यावर प्रश्न 1 मार्काला येऊ शकतो. तर हा पूर्ण तुम्ही 20 पैकी 20 जर करून ठेवताय तयारी तर 1 मार्क सहज तुम्हाला मिळून जाईल. आता केळी संशोधन केंद्र, केळी संशोधन केंद्र यावल, यावल जिल्हा जळगाव, जिल्हा जळगाव.
बघा आता लिंबू फळाचे संशोधन केंद्र काटोल, जिल्हा नागपूर, काटोल जिल्हा नागपूर. ठीक आहे. तर प्रादेशिक ऊस व गुळ संशोधन संस्था किंवा केंद्र कोल्हापूर, ठिकाणाचं नाव देखील कोल्हापूर, जिल्ह्याचं नाव देखील कोल्हापूर. हा, सीताफळ संशोधन केंद्र आंबेजोगाई बीड जिल्हा, आंबेजोगाई, आंबेजोगाई हे बीड जिल्ह्यामध्ये आहे, बीड जिल्ह्यामध्ये आहे. बघा या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील कृषी संशोधन संस्था किंवा केंद्र 20 पाहिले. तर परत एकदा आपण रिपीट जाणून घेऊया थोडक्यामध्ये. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव जिल्हा सातारा, गहू गेरवा केंद्र महाबळेश्वर जिल्हा सातारा, खार जमीन संशोधन केंद्र पनवेल जिल्हा रायगड, सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन जिल्हा रायगड, प्रादेशिक भात संशोधन संस्था किंवा केंद्र कर्जत जिल्हा रायगड, नारळ संशोधन संस्था भाटे जिल्हा रत्नागिरी, सागरी जीवशास्त्रीय संशोधन संस्था रत्नागिरी, लिंबू वर्गीय फळ संशोधन संस्था श्रीरामपूर अहमदनगर जिल्हा अहिल्याबाई होळकर नगर, तेलबिया संशोधन केंद्र जळगाव, द्राक्ष संशोधन संस्था मांजरी पुणे, द्राक्ष संशोधन व कांदा संशोधन संस्था पिंपळगाव बसवंत जिल्हा नाशिक, कापूस संशोधन केंद्र अकोला, पानवेल संशोधन केंद्र कसबे डिग्रज सांगली, काजू संशोधन केंद्र वेंगुर्ला सिंधुदुर्ग, मोसंबी फळाचे संशोधन केंद्र श्रीरामपूर अहमदनगर म्हणजेच अहिल्याबाई होळकर नगर, कोरडवाहू जमीन संशोधन केंद्र सोलापूर जिल्ह्यात, केळी संशोधन केंद्र यावल जळगाव जिल्हा, लिंबू फळाचे संशोधन केंद्र काटोल नागपूर जिल्ह्यामध्ये, प्रादेशिक ऊस व गुळ संशोधन केंद्र कोल्हापूर जिल्ह्यात, सीताफळ संशोधन केंद्र आंबेजोगाई बीड. अशा प्रकारे बघा आपण 20 हे कृषी संशोधन संस्था ठिकाणे जिल्हे पाहिले. तर हा व्यवस्थित पाठांतर करा किंवा लक्षात घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या तुम्हाला, आणि हे तुम्ही नंतर पाठ करू शकता. म्हणजे कोणत्याही परीक्षेला तुम्हाला जर याच्यावर प्रश्न आला तर एक मार्क सहज मिळाला पाहिजे. लक्षात ठेवा, कोणतंही जनरल नॉलेज कमी लेखायचं नसतं. कोणताही प्रश्न कधीही परीक्षेला येऊ शकतो. आपण काय बोलतो, हे काय येणार आहे, हे नाही येऊ शकत, ते नाही येऊ शकत, पण याच्यावर प्रश्न कोणत्याही घटकावर कधीही प्रश्न येईल हे सांगून येत नाही, लक्षात घ्या. तर आज आपण महाराष्ट्रातील कृषी संशोधन संस्था व केंद्र पाहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा घटक कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आमचे जवळजवळ 100हून जास्त व्हिडिओ आलेले आहेत यूट्यूबला, लॉंग व्हिडिओ आहेत ते सर्व तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. साईडला घंटी आहे तिथं बटन दाबा.
सबस्क्राईब करा, घंटीवर प्रेस करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारं नोटिफिकेशन मिळत राहील येणाऱ्या नवीन व्हिडिओचं, आणि जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. ठीक आहे, पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.